सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल डीएसपी न्यूज नेटवर्क. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आताची महत्त्वाची बातमी आपल्या समोर येत आहे. आमदार गोरे यांच्या विरोधामध्ये याचिका करणारे दिपक देशमुख यांना ईडीने ताब्यात घेतलेले आहे. बातमी येत आहे bureau report D S P news network मधून. खटाव तालुक्यामधील मायणी येथील मेडिकल कॉलेजच्या कोविड घोटाळ्या संदर्भामध्ये दिपक देशमुख यांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केलेली होती. या माध्यमातून आमदार जयकुमार गोरे यांच्यावर मयत लोकांच्या नावाने कोट्यवधी रुपये लाटल्याचा आरोप केला होता. हे प्रकरण मुंबई उच्च न्यायालयामध्ये सुरू असताना त्या दरम्यानच माण खटाव विधानसभा मतदारसंघामध्ये ईडीचे पथक हे दिपक देशमुख यांच्या घरी दाखल झाले. तेव्हा ईडीच्या पथकाने दिपक देशमुख यांच्या घरातील सर्वांची चौकशी केली. यानंतर आज सकाळी सातारा पोलीस मुख्यालयातील आर्थिक गुन्हे शाखेमध्ये जबाबासाठी गेल्यावर दिपक देशमुख यांच्यावर ईडीने कारवाई करून आमदार जयकुमार गोरे यांच्या विरोधामध्ये याचिका करणारे दिपक देशमुख यांना ईडीने ताब्यात घेतलेले आहे. दिपक देशमुख यांना ईडीने चौकशीसाठी ताब्यात घेतल्यानंतर ईडी पुढे काय कारवाई करणार, तसेच ईडी त्यांना अटक करणार का, अशा चर्चा सर्वत्र सुरू आहेत.